अमरावती शहरात पहाटे वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाल्याने खासदार नवनीत राणा यांचं कार्यालय अमरावती शहरातील काही भागातील वीज पुरवठा खंडित अमरावतीच्या इरविन चौकात झाडे कोसळी वीज तारा व वीज खांब कोसळले अमरावती शहरात अनेक ठिकाणी झाडे पडल्याने वाहतुकीचा खोळंबाजन महाजन महाजन डेकोरेशन संचालक हे पूर्ण मंडपाचं काम माझ्याकडेच होतं आणि सो नवनीत राणा यांच्या प्रचाराचं बूट टाकलेलं होतं रात्री साडेतीन चार वाजताच्या दरम्यान खूप जोऱ्याने वादळ आणि हवा पाऊस आला त्यात खूप नुकसान झालेलं आहे आणि काही जीवितहानी नाही झाली आठ माणसं आतमध्ये झोपले होते पण ते सगळे बाहेर निघाले सुखरूप आहे सगळे व्यवस्थित आहे त्यामुळे काही असं नुकसान जीवितहानी झालेलं नाही पण बाकी मंडप डेकोरेशनचं खूप नुकसान झालं लाईट फुटले पंखे तुटले कूलर साऊंड सिस्टीम तुटली असं नुकसान झालेलं आहे बाकी आता पाऊस पूर्ण चालू आहे साफसफाई चालू आहे आणि दोन दिवसात पूर्ण बांधून पुन्हा तयार करून देऊ आम्ही सुनील भाऊ फोन आला सुनील भाऊचा त्यांचे मोठे भाऊ त्यांचा फोन आला होता आणि रवी भाऊचा पण फोन आला होता आम्ही येणार आहे ते इकडे लोकनायक न्यूज